दिव्यांग नागरिक संतापले असून महापालिका ताब्यात घेण्याचा इशारा सिटूच्या वतीने देण्यात आला आहे.
सोलापूर शहरातील नोंदणीकृत दिव्यांग बांधवांना दरमहा सरसकट पाच हजार रुपये उदरनिर्वाह भत्ता देण्यात यावा आणि वीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजीचा शासन निर्णय रद्द करून वगळण्यात आलेल्या सातशे सत्याऐंशी लाभार्थ्यांना पूर्ववत लाभ सुरू करण्यात यावा या मागणीसाठी लाल बावटा दिव्यांग श्रमिक संघटनेनं सोलापूर महानगरपालिकेवर जोरदार घेराव आंदोलन केलं. यावेळी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिव्यांगांच्या मागण्याबाबत इतर जिल्ह्याचा आणि महापालिकेकडील निधी याचा आढावा घेऊन निर्णय देण्याचं आश्वासन दिलं. दरम्यान सिटूचे नेते कॉम्रेड युसुफ शेख मेजर यांनी मागण्या मान्य न झाल्यास येत्या नऊ जुलै रोजी दिव्यांग बांधव महानगरपालिका आयुक्त कार्यालयाचा ताबा घेतील असा इशारा यावेळी दिला. यावेळी दिलेल्या जोरदार घोषणांनी परिसर दणाणून गेला होता.
पाहिजे दिव्यांगांना उदरनिर्वाह भत्ता मिळालाच पाहिजे. अरे कोण म्हणताय देणार नाही?
घेतल्याशिवाय सोडणार नाही.
कोण म्हणताय देणार नाही? घेतल्याशिवाय सोडणार नाही.
या आंदोलनात दत्ता चव्हाण, अखिल शेख, अमिना शेख, प्रभाकर कलशेट्टी, सोनू बागवान, मौला बागवान, किशोर मेहता, शाबुद्दीन शेख यांच्यासह शेकडो दिव्यांग बांधवांनी उपस्थित राहून घोषणाबाजी केली आणि परिसर दणाणून सोडला. दरम्यान दिव्यांग व्यक्तींना मुख्य प्रवाहात आणण्याकरता त्यांच्या जीवनावश्यक हक्कांचं संरक्षण करण्यासाठी महापालिका आणि शासनानं तातडीनं निर्णय घ्यावेत, अन्यथा नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी आयुक्त कार्यालय दिव्यांगांच्या ताब्यात असेल आणि याची जबाबदारी प्रशासनावर असेल असा इशारा कॉम्रेड ॲडव्होकेट अनिल वासम यांनी या संदर्भात बोलताना दिला.
आमची प्रमुख मागणी काय आहे? सोलापूर शहरातल्या सर्व दिव्यांगांना किमान पाच हजार रुपये भत्ता मिळाला पाहिजे. दुसरी गोष्ट, वीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस साली शासनाने एक जी आर काढलेला आहे. त्या जी आरमध्ये असं म्हटलेलं आहे की कोणत्याही व्यक्तीला फक्त शासनाचा कोणत्याही एका योजनेचा लाभ घेता येतो, दुसऱ्या योजनेचा लाभ घेता येत नाही. तसं असताना सुद्धा या ठिकाणी तेली मॅडम यांनी एकोणीसशे एकोणीसला जो जी आर निघाला ते जी आर बाजूला ठेवून दिव्यांगांच्या भत्त्यामध्ये पाचशे रुपयाची वाढ केलेली आहे काय. परंतु या आयुक्तांनी सोलापुरातल्या जवळजवळ आठशे सत्याऐंशी लोकांना त्या योजनेचा लाभ घेता येत नाही म्हणून त्यांना अपात्र करून त्यांची यादी त्यांनी जाहीर केली. त्याचा आम्ही या ठिकाणी तीव्र निषेध करतोय.